हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर आज खूप दिवसांनी मी लाँग व्हिडिओ शूट केला, कारण गेले काही दिवस हेल्थ इश्यूज चाललेले होते, त्यामुळे रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते आणि स्किन ट्रीटमेंट पण चालू होती आणि अजूनही चालू आहे. तुम्ही जर स्वामी समर्थ 108 पारायणाचे महत्त्व हा व्हिडिओ जर बघितला असेल तर त्यात खूप जास्त स्किन खराब झालेली होती, पण आता रिकवर होत आहे. आणि गाईस, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. तर इथे आम्ही Zudio मध्ये आलो होतो, शिवसाठी थोडी Shopping करायची होती, तर त्याच्यासाठी काही टी शर्ट्स आणि शॉर्ट्स घेतल्या. तर इथे बघा, मी व्हिडिओ शूट करत असताना मला म्हणतोय माझे कपडे नको दाखवू. त्यानंतर इथे ह्या डिजिटल कॅमेरासाठी सकाळपासून रडारड चाललेली होती, त्यामुळे सकाळी सकाळी झेप्टोवरून हा कॅमेरा ऑर्डर केला. त्यानंतर डॉक्टरांनी रिकमेंड केलेले स्किनकेअर प्रोडक्ट तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथे इके क्लिअर हा फेसवॉश मी यूज केला. त्यानंतर मॉइस्ट म्हणून मॉइश्चरायझर आहे, तर ते सगळीकडे फेसवरती व्यवस्थित लावून घेतले आणि ते पूर्ण सुकून दिल्यानंतरच मी सनस्क्रीन लावले, कारण लगेच लगेचच प्रोडक्ट एकामागोमाग जर लावले ना तर ते त्याने स्किन आपली अशी थोडी ब्लॅक दिसायला लागते आणि मग आपण म्हणतो की सनस्क्रीन आपल्याला सूट नाही होते. तर इथे मी CC extra gel base sunscreen use केलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह आणि प्रेझेंटेबल दिसण्यासाठी मी इथे काजळ आणि लिपस्टिक लावून घेतली. त्यानंतर इथे मी लिपस्टिक आणि काजळ लावली आणि स्किन केअरनंतर थोडी जरी लिपस्टिक आणि काजळ लावले तर खूप छान ग्लो आपल्या फेसवरती येतो आणि आपण प्रेझेंटेबल आणि अट्रॅक्टिव्ह पण दिसतो. आणि इथे माझी पॉन्ड्स पावडर लावायची मी विसरून गेली होती, तर शेवटी ती लावली. आणि ही आयझेल म्हणून एक क्रीम आहे, तर ही मला डार्क सर्कलसाठी डॉक्टरांनीच रिकमेंड केली होती, तर त्याचे खूप छान रिझल्ट आहे, तुम्ही पण ही यूज करू शकता. त्यानंतर संध्याकाळी आम्ही Cake घेण्यासाठी गेलो आणि डेकोरेशनसाठी पण काही वस्तू घ्यायच्या होत्या, तर त्या घेतल्या आणि घरी आल्यानंतर मी लगेच डेकोरेशन चालू केले, कारण स्वयंपाक मी आधीच बनवून गेलेली होती. त्यात इथे शिवचं मध्ये मध्ये काही वस्तू उचलून बाजूला ठेवणं चाललेलंच होतं. डेकोरेशन करताना शिवने मला खरंच खूप त्रास दिला, खूप वैतागून गेली होती मी. आणि डॅडा आल्यानंतर डॅडा दरवाजातच उभा होता, तेव्हाच डॅडाला सांगितले की चल तुला Birthday चं डेकोरेशन दाखवतो आणि मम्माने Cake पण आणलाय, तो फ्रीजमध्ये ठेवला, असं आल्याला सांगून दिला आणि माझा पूर्ण प्लॅन फ्लॉप केला त्याने. त्यानंतर शिव दादाला घेऊन आला आणि म्हटलं बघ माझ्या Birthday चा Cake. त्यानंतर मी यांना ओवाळून घेतले आणि मग जेव्हा Cake कट करायचं होतं तेव्हा शिवने यांना Cake कट करूच नाही दिला. तो रडायलाच लागला का Cake कट नाहीच करायचा. त्याने ना माझ्या Birthday च्या वेळेस पण असंच केले होते. त्यानंतर ना हा व्हिडिओ टाकण्यासाठी हे मला नाहीच म्हणत होते, कारण त्यांनी बाल्ड केले होते, कारण त्यांची हेअर ट्रीटमेंट चालू आहे त्यामुळे. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना संगमनेरच्या डॉक्टरबद्दल माहिती असेल का तो हेअर ट्रीटमेंटसाठी किती फेमस डॉक्टर आहे आणि त्याच्या ट्रीटमेंटने हा फरक हा पडतोच. खूप लांबून लांबून लोकं तिथे येतात. त्यानंतर अशा पद्धतीने आम्ही Birthday celebration केलं. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.